सर्वोच्च न्यायालयात पोहोचलेल्या सहारा डायरीचा मुद्दा आता आणखी तापताना दिसतोय. या डायरीच्या 11 पानांमध्ये कोणाला किती पैसे देण्यात आले याचा तपशील आहे. यामध्ये 100 पेक्षा जास्त राजकारण्यांचा समावेश आहे. भाजप, काँग्रेस, जनता दल युनायटेड, राजद, समाजवादी पार्टी, एनसीपी, जेव्हीएम, टिएमसी, बीजेडी, बीकेयू, शिवसेना आणि एलजेपीसह 18 राजकीय पक्षांच्या नेत्यांची नावं या डायरीत असल्याची माहिती समोर येते. सहारा डायरीत राजकीय नेत्यांची नावं असलेली 2 प्रिंटेड पानांची यादी आहे. यामध्ये 54 नावांची नोंद आहे, तर 2 पानांवरील मजकूर हस्ताक्षर स्वरूपात आहे. याशिवाय आणखी 2 प्रिंटेड पानांवर निवडणूक लढणाऱ्या 62 जणांची यादी आहे. मात्र विशेष तपास पथकाच्या अधिकाऱ्यांनी यामधील काही माहिती खोटी असू शकते असा अंदाज व्यक्त केला आहे. इतर कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना अडचणीत आणण्यासाठी ही माहिती डायरीमध्ये नोंद करून ठेवण्यात आल्याची माहिती सहाराच्या एका अधिकाऱ्याने विशेष तपास पथकाच्या अधिकाऱ्यांना दिली आहे. या संदर्भातल्या आणि देशविदेशातल्या विविध बातम्यांसाठी लॉग इन करा loksatta.com.